नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, आज एका वेगळा असा विषय जो आपल्या सर्व शेतकरी वर्गाशी किंवा संपूर्ण जो मानवजात आहे त्याच्याशी संबंधित हा विषय आहे. शेतीच्या बाबतीत म्हटलं जातं की तसं संत वचन आहे ना की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, म्हणजे शेतकरी जेव्हा शेती करतो तर त्याला आसमानी सुलतानी संकट आपण जे म्हणतो की असा सगळ्या संकटांना तोंड द्यावं लागतं. आता बघा की जेव्हा शेतकरी शेती करतो तर त्याला अनेक गोष्टींना, अनेक संकटांना तोंड द्यावे लागतं. जसं भगवद्गीतेत सांगितलं ना की अनपेक्ष शुचिर दक्ष, म्हणजे दक्षता जो गुण जो आहे तो अनेकदा जीवनात नसल्यामुळं कदाचित अपघात होतात, घात अपघात जे घडत असतात. बघा, आता गोष्ट अशी आहे की आज जो विषय मी घेतलाय की साधारणपणे दरवर्षी भारतामध्ये हजारो लाखो लोक हे पाण्यात पडून मृत्युमुखी पडतात. त्याच्यामध्ये मग ते समुद्रात असतील, नदीत असतील, तलावात असतील, विहिरीमध्ये असतील आणि नवीनच 10 ते 15-20 वर्षापासून जे शेततळे आले, या शेततळ्यामध्ये पडून देखील अनेक शेतकऱ्यांचा, अनेक लोकांचा, अनेक व्यक्तींचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला असतो. बघा, शेती करताना आपण रात्री अपरात्री शेताला पाणी देणे, मोटार चालू करणे आणि अन्य कामे जेव्हा आपण करतो, शेततळ्यावरती मोटार बसवणे, विविध कामे आपण कॉक चालू करायला जाणे, अशा गोष्टी जातो. आणि त्याच्यामध्ये काही जर तुम्ही पेपरला जर हेडिंग जर बघितलं बघा, अनेक शेतकऱ्यांचा शेततळ्यात बुडून मृत्यू अशा हेडलाईन्स आलेल्या असतात. लहान बालकांचा मृत्यू, वृद्ध व्यक्तींचा देखील मृत्यू, अशा गोष्टी अनेकदा ऐकायला मिळतात की पोळ्याच्या वेळेस बैल धुण्याकरता गेलेले व्यक्ती यांचा मृत्यू, अशा अनेक पाण्यात पडून मृत्यू हा जो येतो तो अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपण ऐकत असतो. तर बघा, आजचा जो विषय मी जो का घेतला की दोन गोष्टी याच्यामध्ये, सर्पदंश आणि सर्पदंशाच्या घटना या शेतकऱ्याच्या जीवनात अनेक वेळा अनेक ठिकाणी दरवर्षी हजारो लोक हे सर्पदंशाने मृत पावत असतात, अनेक शेतकरी. कारण आपला वंश जो आहे शेतकरी हा रात्री अपरात्री कधीही कुठेही जावं लागतं शेतकऱ्याला, पाणी भरण्याचं असू दे, कुठेही काम असू दे. तर आज एक वेगळा विषय मी त्याच्याकरता घेऊन आलोय की जेव्हा एखादा शेतकऱ्याचा मुलगा, शेतकरी कोणीही जेव्हा शेततळ्यात पडतं, विहिरीत पडतं, तलावात पडतं, तर त्यावेळेस त्याला बाहेर काढलं जातं आणि त्याच्यानंतर त्याला सरळपणे एखाद्या दवाखान्यात घेऊन जातात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि त्या ठिकाणी डॉक्टर चेक करतात की याची नाडी बंद आहे, याचा श्वास बंद आहे, त्यामुळे त्याला मृत घोषित केलं जातं, त्याचा PM केला जातो आणि त्याला अंतिम संस्काराकरता घरी पाठवून दिलं जातं. काही वर्षापूर्वी माझा एक मित्र एक्सपायर झाले आणि त्याच्यानंतर जेव्हा ते एक्सपायर झाले त्याच्यानंतर मी 2-3 दिवसांनी एका व्यक्तीकडे गेलो तर त्यांनी सांगितलं, त्यांना ते का असं असं झालं सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की माझे एक हिंगोलीला मित्र आहे कोटकर म्हणून, तर त्यांनी जेव्हा त्यांच्याशी कॉल केला तर त्यांनी सांगितलं की आम्ही आत्तापर्यंत अनेक व्यक्तींना त्या ठिकाणी पाण्यात पडलेल्या व्यक्ती बाहेर काढल्या आणि त्यांना परत एकदा त्यांना जीवदान दिलेलं आहे. तर ती प्रोसेस कशी साधारणपणे बघा, पूर्वीच्या काळी जर कोणी पाण्यात पडलं तर साधारणपणे 50च्या पुढचे जे व्यक्ती त्यांना सांगता येईल की पद्धत कशी असायची. कुंभार जो आपल्या कुंभार बंधू जे असतात ते त्यांच्याकडे मडके घडवण्याचं एक चाक असतं बघा, असं ते चाक काठीने फिरवलं की त्याला गती दिली, नंतर त्याच्यावरती ते मडके वगैरे ते घडवतात, बोळके तयार करतात. तर त्याच्यावरती टाकलं जायचं त्या व्यक्तीला आणि ते काठीनं त्याला गतीत, फार गतीत फिरवलं जायचं, अशी एक प्रोसेस होती आणि त्या ठिकाणी तो व्यक्ती परत पुनर्जीवित व्हायचा, अशी अनेक ज्या जुन्या लोकांना माहिती आहे. तर आता जेव्हा ते हिंगोलीच्या भाऊंनी आम्हाला सांगितलं की आम्ही आतापर्यंत अनेक व्यक्तींना जिवंत केलंय, तर एक त्यांनी एक किस्सा सांगितला होता की आमच्यापासून 35 किलोमीटर अंतरावरती एक व्यक्तीचा क्ष व्यक्ती विहिरीत पडला आणि त्याला आम्हाला कॉल आला की आम्ही तिथे जाईपर्यंत आम्हाला कमीत कमी रस्ता खराब असल्यामुळे तास दीड तास निघून गेला. त्याच्यानंतर तब्बल 2 तास झाले होते, मग त्याला विहिरीतून बाहेर काढलं गेलं आणि तर त्या यांनी जी प्रोसेस केली त्या प्रोसेसमुळे तो व्यक्ती पुनर्जीवित झाला आणि तो आजही ठणठणीत आहे, त्याला 25 वर्ष झाले. म्हणजे बघा, त्यांनी सांगितलं की काय होतं, जर न्यूरोलॉजिस्ट जे लोक असतात की यांच्या मते शरीरातील एक एक अवयव हा निकामी होत असतो. आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या संस्था आहे, जसं मेंदूची ही नर्वस सिस्टम, त्याच्यानंतर जी आपली छाती आहे, झडप आहे, इथे ऑक्सिजन आपण घेतो, श्वास घेतो, ही रेस्पिरेटिव्ह सिस्टम, पोटाची जी अन्नपचन आहे ती डायजेस्टिव्ह सिस्टम आणि जे प्रजनन संस्था जी आहे ती देखील एक सिस्टम आहे त्या ठिकाणी, रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आपण त्याला म्हणतो. आणि शरीरामध्ये रक्त फिरतं ही सर्क्युलेटरी सिस्टम, अशा 4-5 सिस्टम शरीरामध्ये कार्यरत असतात. म्हणजे शरीर हे एक यंत्र आहे आपलं, यंत्र पद्धतीने वेगवेगळ्या सिस्टम वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात. त्यामुळे माणसाचा जेव्हा मृत्यू होतो तर सर्वच सिस्टम त्या बंद पडत नसतात. बघा, तुम्हाला एक 3 दिवसापूर्वी एक गोष्ट आठवते का की सोशल मीडियाला 3-4 दिवसापूर्वी एक बातमी आली होती की एक व्यक्ती हार्ट अटॅकने दगावला. त्याला दवाखान्यात नेलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि तिथं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं आणि मृत घोषित केल्यानंतर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि ते त्याच्या घरी घेऊन जातात. तर घरी जाताना काय झालं की एका ठिकाणी गतिरोधक आला आणि गतिरोधक होती गाडी आदळली. ते आदळल्यानंतर तो व्यक्ती जिवंत झाला परत. कदाचित 4 दिवस झाले त्या घटनेला आणि ती सगळ्यांनी पाहिली ती गोष्ट. तो जिवंत झाला ना आता ठणठणीत येतो. म्हणजे बघा काय असतं, डॉक्टरांचं जे काय आहे मेडिकल जो भाग आहे त्याच्यामध्ये काय असतं की कुठलाही व्यक्ती जेव्हा श्वासोच्छवास बंद होतो किंवा नाडी बंद होते किंवा जर टेथोस्कोपने जर त्याचे जर ठोके पडत नसतील तर डॉक्टरांच्या भाषेत तो व्यक्ती मृत झाला. मग त्याचा PM करतात किंवा त्याला त्याच्या कुटुंबाकडे सुपूर्द करतात की हा व्यक्ती मृत झालेला आहे. अशा पद्धतीने साधारणपणे सिस्टम असते. मेडिकलच्या भाषेत हीच सिस्टम आहे. आता त्यांनी मृत घोषित केलं होतं तरी तो व्यक्ती जिवंत कसा झाला यावरून तुम्ही अंदाज घ्या की त्याच्या सगळ्या चाचण्या घेतल्या असतील, टेथोस्कोपने चेक केलं असतील, सगळ्या गोष्टी बंद होत्या तरी तो झाला जिवंत. म्हणजे अगदी ह्याच याच्यावरती त्यांनी असं त्या भाऊंनी आम्हाला असं सांगितलं की जेव्हा पाण्यात एखादी व्यक्ती पाण्यात पडते, पाण्यात पडल्यानंतर त्याच्या अगदी तोंडावाटे पोटात पाणी जातं आधी, त्याच्यानंतर त्याच्या नाकावाटे श्वासोच्छवासामध्ये पाणी जातं आणि जेव्हा ही पाणी आत गेलं की त्याच्यानंतर आपला जो आपण जीवन आपण त्याला प्राणऊर्जा म्हणतो, ऑक्सिजन, आपल्या ऑक्सिजन झडपा ज्या असतात की ऑक्सिजन न भेटल्यामुळे हृदयाचे जो पंपिंग आहे, पंप म्हणजे हृदय म्हणजे एक पंप आहे, हा पंप आयुष्यभर सतत चालू असतो आणि तो रक्त सर्क्युलेट करतो, शरीरभर रक्त फिरवणे आणि त्याच्यातून ऑक्सिजन घेणे आणि ते सगळ्या मेंदूकडे पाठवणे, सगळ्या भागाकडे पाठवण्याचं काम हे हृदयाचं असतं. आता बघा, पाण्यात पडल्यानंतर श्वसन संस्था बंद होते, माणूस कोमात जातो आणि तो त्या ठिकाणी असतो. पण न्यूरोलॉजिस्ट काय म्हणतात की बघा, न्यूरोलॉजिस्ट असं सांगतात की मनुष्याचं एक एक अवयव बंद पडतो. हृदय तर तात्काळ त्या ठिकाणी पाण्यात नाकात पाणी गेल्यानंतर हृदय बंद पडतं, ठोके बंद पडतात. मात्र मेंदू हा 3 ते 5 तासापर्यंत ॲक्टिव्ह असतो. जरीही मेंदूला ऑक्सिजन न गेल्यामुळे साधारणपणे 5 मिनिटामध्ये जेव्हा मेंदूला ऑक्सिजन जात नाहीत का मेंदू काम करणं बंद करतो, तरी पण मेंदू हा जिवंत असतो. मेंदूची ॲक्टिव्हिटी चालू असते. मेंदूतून ज्या काही लहरी बाहेर पडतात, ज्याला आपण अल्फा थिटा लहरी त्या म्हणतो ना, त्याच्या फ्रिक्वेन्सी त्या मेंदूच्या चालू असतात आणि मेंदू हा 4 ते 5 तासानंतर साधारणपणे डेड होतो, असं साधारण मेडिकलच्या भाषेत आहे.
तर त्या भाऊंनी आम्हाला असं सांगितलं होतं की आम्ही आतापर्यंत बऱ्याच व्यक्तींना जिवंत केलं, तर कशा पद्धतीनं? त्यांनी सांगितलं की जर साधारणपणे 2 तासाच्या आत पाहिजे. जर एखादी व्यक्ती तळ्यात, शेततळ्यात, विहिरीत किंवा तलावात पडली, कुठल्याही पाण्यामध्ये जेव्हा ती मृत झाली की त्याला 2 तासाच्या आत काढलं पाहिजे. तुम्ही जेवढं लवकर काढाल तेवढे रिकव्हरीचे चान्सेस हे जास्त असतात. तर त्यावेळेस काय झालं, त्यांनी सांगितलं की त्याला बाहेर काढायचं, त्याच्यानंतर त्याचे एक 10 ते 15 असे तरुण किंवा असे व्यक्ती जे मजबूत आहे अशांना तयार ठेवायचं आणि त्याचे पाय धरायचे आणि गोल फिरवायचं, त्याला जोरात गोल फिरवायचं. म्हणजे त्याच्या पोटावाटे, त्याच्या तोंडावाटे जे काही जठरामध्ये जे पाणी गेलंय ते चालू होईल आणि हृदयाचा जो पंप आहे तो परत एकदा ऍक्टिव्ह त्या ठिकाणी होतो. तर त्यावेळेस याचा दम झाला की दुसऱ्या व्यक्तीकडे द्यायचं. असे त्याला 4-5-6 व्यक्तीच्या कमीत कमी त्यांचा गोल गोल जोरात फिरवायचं आणि त्याच्या पोटावाटे जे पाणी उलट करून ते पाणी काढणे. म्हणजे पहिल्यांदा हा खरं की पोटात गेलेलं, हृदयात गेलेलं पाणी हे जोरात फिरून ते त्याला काढायचं. त्याच्यानंतर ते अंग त्याचं कोरडं करायचं आहे, त्याच्यानंतर शेकोटी करायची आणि त्याला ते त्याचं पूर्ण शरीर हे गरम करायचं आहे. काही व्यक्तींनी हात, त्याचे जे हात असतात, हात चोळणे किंवा पाय चोळणे किंवा शरीर, काही व्यक्तींनी त्याचा हृदयाला दाब द्यायचा आहे, सतत पंप करायचा आहे. काही व्यक्तींनी तोंडावाटे श्वास देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपण हवा फुंकतो ना तशी तोंडावाटे हवा फुकायची. काही व्यक्तींनी हृदय दाब द्यायचा सोडायचा, दाब द्यायचा सोडायचा, काहींनी पोट दाबायचं. अशा प्रकारे त्याला असं करायचं की त्याचा हृदय परत चालू झालं पाहिजे. आणि त्यावेळेस काय होतं त्याचं, आणि जे गार पडलेलं शरीर आहे ते तुम्ही शेकायचं आहे, म्हणजे शेक करून तो त्याचा बोळ्याने ते शेकवायचं. अशा पद्धतीनं ते काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि ही फास्ट ॲक्शन करायची खूप, त्यामुळं जेणेकरून जेवढं हृदय पंपिंग होईल, म्हणजे हृदय दाबायचं आणि पंप करायचं, त्यावेळेस हृदय हे चालू होतं आणि चालू झाल्यानंतर तो व्यक्ती जोरात हुंदका देऊन उठतो, असं त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि आतापर्यंत त्यांनी अशा खूप केसेस केलेल्या आहे. म्हणजे मेंदू जिवंत असतो, एकदा हृदयाचा पंप सुरू झाला की रक्त सर्क्युलेटिव्ह सिस्टम चालू होते आणि त्याच्यानंतर मेंदूला ऑक्सिजन भेटला की मेंदू कोमातून बाहेर येतो. अशी साधारण ही काही पद्धत त्या ठिकाणी ती आहे. त्यामुळे कदाचित हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की बघा, आपल्या आसपास अनेक गोष्टी अशा घडत असतात बघा, की कदाचित शेततळ्यात पडून तरुणाचा मृत्यू अशा आपण ऐकतो आणि ह्या गोष्टी कुटुंबाकरता, शेतकऱ्याकरता फार दुर्दैवी असतात. फार दुर्दैवी म्हणजे फार सगळा शोककल्लोळ त्या ठिकाणी पसरला जातो. त्याच्यानंतर त्या तरुणाला किंवा त्या व्यक्तीला त्या बाहेर काढलं जातं आणि शोककल्लोळ इतका असतो की त्याला दवाखान्यात घेऊन जातात आणि त्या ठिकाणी त्यांच्या मी जे सांगितलं की मेडिकलच्या नियमानुसार त्यांना जर ठोके लागले नाही तर ते बंद करतात. आता व्यक्ती तर गेलेलाच आहे, पण हे प्रयोग करून पाहायला काहीच अडचण नाही, कारण आतापर्यंत अनेक लोक जिवंत झालेले आहेत. आणि पूर्वी देखील, ही आत्ताच नाही तर पूर्वी देखील कुंभार बाबाच्या चाकावरती टाकून त्याला फिरवलं जायचं जोरात आणि तो जिवंत व्हायचा. साधारण ही एक अशी सिस्टीम त्या ठिकाणी असते. त्याच्यामुळे जर आपल्या आसपास जर अशा घटना घडल्या तर त्याला तात्काळ बाहेर काढणे, जेवढं लवकर काढाल, जर पाण्यामध्ये 4-5 तास झाले तर मग ते विषय सोडून द्यायचा. पण मात्र पाण्यात पडून जर 10 मिनिटं, 5 मिनिटं, 15 मिनिटं, 1 तास, 2 तास इथपर्यंत जर असेल तर हरकत नाही असं मला वाटतं. आणि त्यावेळेस हे सगळे प्रयोग करायचे, शरीर गार करा, कोरडं करून पूर्ण गरम करायचं, ह्या गोष्टी करा. म्हणजे कदाचित ते हिंगोलीचे जे दादा आहेत ते माझ्याकडे येत आहे 8 दिवसामध्ये, मी त्यांचा व्हिडिओ घेऊन तो देखील सोशल मीडियाला टाकेल. तर अशा पद्धतीनं त्यांनी प्रॅक्टिसेस त्यांच्या आहे, म्हणून ही गोष्ट सगळ्यांपर्यंत शेअर करा. कदाचित हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण कोणाचा तरी प्राण वाचू शकतो. कदाचित ह्या गोष्टी सक्सेस झालेल्या आहे. आणि शेतकऱ्यांनी देखील काळजी घेतली पाहिजे की आपण जो दक्षता गुण जो म्हणतो की शेततळ्यावरती जेव्हा आपण चालतो तर शेततळ्याला तार कंपाऊंड पाहिजे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तार कंपाऊंड जर नसेल तर आपण त्याला कुठला तरी तारींनी त्याला व्यवस्थित पॅक केलं पाहिजे. आणि शेततळ्यावर जाताना, मोटर चालू करताना, कॉक चालू करताना किंवा अन्य काही कामं असतील तर शेतकऱ्यांनी जपून त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलांना पोहता आलं पाहिजे, त्यामुळं पोहणे हा फार मोठा त्यातला भाग आहे. नाही तर अशा गोष्टी ज्या काही घडतात तर त्यात मृत्यू होतो आणि संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी दुःखात बुडून जातं. खरं अशा गोष्टी घडायला नको, पण त्या घडतात. निष्काळजीपणा म्हणा किंवा अन्य काही गोष्टीमुळं किंवा त्या घडतात, तर त्याच्यानंतर ह्या गोष्टी करायला हरकत नाही. एक सांगतो मी का ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कदाचित एक व्यक्तीचा जरी कुठेतरी प्राण आला तरी ते आपलं सार्थक होईल. आपले शेतीच्या जे मी व्हिडिओ देत असतो हवामानाचे अंदाज, विविध शेतकऱ्यांशी संबंधित हा मुद्दा आहे. त्यामुळे शेती करताना ह्या गोष्टीला सामोरे जावंच लागतं. कधी कोण कुठली गोष्ट वेळ येईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं ही सगळी जी मी प्रोसेस सांगितली तर ही प्रोसेस अशा कोई जेव्हा जर घडूच नाही या गोष्टी, पण दुर्दैवाने जर एखादी गोष्ट आपल्या आसपास घडली तर हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि ह्या व्हिडिओतल्या प्रोसेस त्यांना करायला सांगा, जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण आपल्याला पोटातलं छातीतलं पाणी काढलं जाईल, शेकवलं जाईल, हृदयाला पंप केलं जाईल. आणि ही क्रिया जास्त काळपर्यंत करा, अर्धा तास करा, 100% हृदय चालू होऊन त्या व्यक्तीचा प्राण त्या ठिकाणी परत येतो. अशा गोष्टी घडलेल्या आहे आणि आहे त्या सक्सेस आहे. बरं, आता दुसरी एक गोष्ट, हे झालं पाण्याच्या बाबतीत. दुसऱ्यानंतर भारतामध्ये हजारो दरवर्षी 10 ते 15 हजार लोक हे सर्पदंशाने मृत्यू होत असल्याच्या नोंदी आहे.
बघा, शेतकऱ्यांच्या देखील अनेक शेतकऱ्यांच्या स्त्री पुरुषांना सर्पदंश होतो. आपल्याकडे भारतामध्ये साधारण 4 प्रकारचे विषारी साप आहे. ते म्हणजे किंग कोब्रा, त्याच्यानंतर रसेल वायपर, फुरसे म्हणतो आपण त्याला, त्याच्यानंतर पटेरी मन्यार आणि घोणस, पटेरी मन्यार, घोणस, फुरसे आणि रसेल वायपर आणि इंडियन कोब्रा असे 4 विषारी साप असतात. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक, होमोटॉक्सिक, सायटोटॉक्सिक वेगवेगळ्या प्रकारचे विष असतात. आणि विषारी साप चावल्यानंतर 1 ते 1.5 तास माणूस जिवंत असतो, नंतर तो मृत होतो, अशी गोष्ट साधारण असते. तुम्ही एक विचार करा, एखाद्या क्ष व्यक्तीला सर्पदंश झाला. बघा, सर्पदंश झाल्यानंतर तुम्ही काय करता? आज तुमच्याकडे एक गोष्ट मी या व्हिडिओच्या माध्यमातून हा संदेश देतो तुम्हाला की सर्पदंश झाल्यानंतर तुम्ही काय करता? तुम्ही पटकन घाईघाई काहीतरी करता, काहीतरी त्याला जखमेला त्या बांधता त्याला आणि एका गाडीत टाकता आणि घेऊन जाता. कुठं? तर तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला हे माहीत नसतं का तिथं अँटीव्हेनम आहे की नाही. त्याच्यामुळं काय होतं की समजा जर तुमच्या गावापासून जर 20 किलोमीटर अंतरावर सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे माहीत नसतं की त्या ठिकाणी अँटीव्हेनम आहे की नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एक गोष्ट करायची, तुमचा तालुका, आता समजा आमचा चांदवड तालुका आहे, तर चांदवड तालुक्याच्या सिव्हिल हॉस्पिटलचा नंबर, जो लँडलाईन नंबर, तो आपल्याकडे डायरीत नोंद पाहिजे. त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलच्या एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्याचा नंबर देखील त्या ठिकाणी पाहिजे, लँडलाईन जर लागला नाही तर. 4-5 नंबर तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून ठेवा. त्याच्यानंतर दुसऱ्या आजूबाजूच्या सिव्हिल हॉस्पिटल आहे, 20-25 किलोमीटरच्या दायऱ्यामधले जे हॉस्पिटल आहे त्यांचे नंबर देखील तुम्ही चार सिव्हिल हॉस्पिटलचे नंबर, त्याच्यानंतर जिल्ह्याचं जे मुख्य सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथला नंबर पाहिजे. त्याच्यानंतर हे नंबर का ठेवायचे आपल्याला, तर त्या ठिकाणी अँटीव्हेनम म्हणजे सर्पदंशावरील लस उपलब्ध आहे की नाही, तर हे पाहण्याकरता तुम्ही ते हे नंबर गरजेचे. अनेक वेळा असे झाले, माझ्या पाहणीत सांगतो की अनेक वेळा असं झालं की अमक्या व्यक्तीला सर्पदंश झाला, त्याच्यानंतर एक गाडी आणली, गाडी त्यात टाकलं आणि त्याला सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर अर्धा तास गेला आणि असं समजलं की ह्या ठिकाणी सर्पदंशाची लस उपलब्ध नाही. मग ते ॲम्ब्युलन्स करतात, ते ॲम्ब्युलन्स परत जिल्ह्याच्या गावाला घेऊन जातात. जिल्ह्याचं गाव असतं 70 किलोमीटर, तिथं जाईपर्यंत 1 तास लागतो आणि रस्त्यातच तो व्यक्ती दगावतो, म्हणजे मृत्युमुखी पडतो, कारण तेवढा वेळ झालेला असतो. म्हणून जर आधीच जर तुमच्याकडे नंबर असता तर तुम्ही तालुक्याच्या हॉस्पिटलला फोन केला असता की अँटीव्हेनम आहे का, तरच आणायला.
ती एक गोष्ट. त्याच्यानंतर आपल्याकडे काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये देखील अँटीव्हेनम ज्या सर्पदंशाच्या लस उपलब्ध आहे, तर त्यांचे देखील नंबर तुम्ही डायरीत नोंद करून ठेवा. फार महत्त्वाचा विषय लक्षात घ्या. कुणी आज जर याचा विचार करेल ना, जर अचानक जर सर्पदंश झाला तर तुम्ही काय कराल? तुमच्या एक तर नंबर नसतात, अचानक घेऊन जातात त्या ठिकाणी आणि प्रॉब्लेम त्या ठिकाणी असे अनेक व्यक्ती त्या ठिकाणी मृत्यू झालेले आहेत. त्यामुळं साधारणपणे ज्याला सर्पदंश झाला कुठल्याही पद्धतीत गाजावाजा न करणार किंवा त्याला शांततेत खाली बसवायचं, त्याला काहीतरी दोरी आपण ते बांधतो, त्या प्रथमोपचार त्या ठिकाणी करायचा आणि त्याला व्यवस्थितपणे फोन करून आणि हळुवारपणे न घाबरता. आपल्याकडे जर सर्पदंश झाला तर काही स्त्रिया रडायला लागतात, तर धावपळ सुरू होते, कोण म्हणतं सर्पदंश झाला, म्हणजे त्याने त्या डिप्रेशनमुळे तो व्यक्ती अजूनच डिप्रेशनमध्ये जातो, अजून त्याला असं वाटतं की सर्पदंश झाला, म्हणजे आपल्या लोकांचं असं असतं आणि त्याच्यामुळे त्याला अजून त्रास तो वाढतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी किरकोळ साध्या साध्या गोष्टी पण फार महत्त्वाच्या गोष्टी आहे, त्या तुम्ही लक्षात घ्या. जसं आपल्याजवळ मनमाड शिंगे हॉस्पिटल, तिथे देखील अँटीव्हेनमची लस असते, सिव्हिलला नाही तर तिथं आपण घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे काळजी करा ह्या सगळ्या गोष्टी आणि त्या फॉलो करा. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश इतकाच की काही मित्रांमध्ये बसलो होतो, तर ही गोष्ट जेव्हा मी त्यांना सांगितली तर त्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही व्हिडिओ बनवा, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा आम्ही सगळे शेअर करू आणि शेअर करू आणि शेअर केल्यानंतर हा व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा हा अशा कुठे एखादी घडूच नाही गोष्ट, पण जर घडली तर त्यावेळेस त्या गोष्टी आपण त्यांना करायला सांगू. असंही दवाखान्यात न्यावंच लागतं. त्याच्यानंतर बघा म्हणजे काय होतं की ॲफ्रिनारिन नावाचा जो हार्मोन्स आहे तो त्या ठिकाणी किडनीतून सिक्रेशन होतो आणि जेव्हा आपलं हृदय बंद पडतं तो ॲफ्रिनारिन हार्मोन्स त्या ठिकाणी कमी सिक्रेशन होतं, त्याच्यामुळं कदाचित मनुष्य कोमात जाण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. त्यामुळं ॲड्रेनालिन नावाचं एक इंजेक्शन देखील डॉक्टर लोक हृदयात त्या ठिकाणी देतात, जेव्हा ते त्याचे अनेक ब्लड सर्क्युलेशन आणि breathing increasing breathing आपण त्याला म्हणतो, अशा अनेक गोष्टी त्या इंजेक्शनने देखील होत असतात. परंतु प्रथमोपचार हा तुम्ही हा केलाच पाहिजे. शक्यतो कसं असतं की पोटात पाणी, हृदयात पाणी आणि आपण त्याला घेऊन जातो डॉक्टरकडे, तर त्या ठिकाणी मृत्यू घोषित होतं. ते काही तिथं ती ही प्रोसेस करते नाही की पाणी काढण्याचा प्रयत्न, आणि अधिक काळ देखील त्या ठिकाणी तो झालेला असतो. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यांनी ऐका आणि ही माहिती संकलित करून कदाचित एक जरी जीव वाचला तरी आपली त्याच्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्याचा सगळा हा उद्देश आहे हा सफल होईल. सर्पदंशाच्या बाबतीत देखील सगळ्यांनी तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलचे नंबर तुमच्या घरच्या यादीत नोंद असू द्या. समजा तुमच्या शहरापासून समजा इथे मी जर राहतो तर चांदवड, लासलगाव, मनमाड, पिंपळगाव, निफाड सगळ्या हॉस्पिटलचे नंबर हे माझ्याकडे पाहिजे आणि ते नंबर घेऊन तुम्ही ठेवा, म्हणजे तुमच्या ते सगळ्यांना ते खूप गरजेचे आणि आपल्याला ते देखील गरजेचे आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, सर्वांपर्यंत हा गेला पाहिजे आणि सगळ्यांनी स्किप न करता ही माहिती बघा, म्हणजे ती आपल्याला खूप गरजेची आहे. धन्यवाद.